Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
थोडं थोडं अजून जरा.
आळेफाटा पोलीस स्टेशन येथे 2023 साली 626 नंबरचा गुन्हा दाखल होता. यामध्ये वयोवृद्ध वृद्धांना हातचलाखीने फसवून त्यांचे दागिने काढून घेण्याचा प्रकार घडलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषण करून आम्ही गुजरात येथून 4 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. या चारही आरोपींकडून एकूण 8,20,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून या त्यांच्याकडून आतापर्यंत शिरूर पोलीस स्टेशन येथील एक गुन्हा, तळेगाव MIDC येथील एक गुन्हा व आपलं आळेफाटा पोलीस स्टेशन येथील एक गुन्हा असे 3 गुन्हे ओपन झालेले आहेत.